PMPLनं ई बससाठी निविदा काढल्यात. पहिल्या टप्प्यामध्ये 9 मीटरच्या 25 बसेस आणि 12 मीटरच्या 125 बसेस अशासाठीची निविदा प्रक्रिया चालू केली. भ्रष्टाचाराने बरबटलेली आणि अत्यंत अनियमितता असलेली अशी ही टेंडर प्रक्रिया पुणे शहरामध्ये PMPLच्या वतीने होते आणि या सगळ्या भ्रष्टाचाराची अनियमिततेची सूत्र अगदी मुंबईपर्यंत पोहोचलेली आहे. त्याची पालमुळं मुंबईपर्यंत आहेत. मुंबईच्या वरिष्ठ भाजपाकडून आदेश येतोय आणि तशा पद्धतीने हे चालते. या पुढच्या टप्प्यामध्ये अजून 350 बस घ्यायच्यात, म्हणजे एकूण 500 बस या पुणे शहरामध्ये ई बसच्या माध्यमातून यायच्यात. अनेक गोष्टीचं, अनेक नियमांचं, कायद्याचं उल्लंघन याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट मी सर्व पुणेकरांच्या समोर आणू इच्छितो की स्मार्ट सिटीमध्ये ज्यावेळी ई बस आणायचा हा विषय झाला होता त्यावेळी असं ठरलं होतं की जेवढ्या कंपन्या याच्यामध्ये ई बस द्यायला उत्सुक आहेत त्या प्रत्येक कंपनीने एक एक बस ही 90 दिवसाच्या ट्रायलसाठी द्यायची आणि ही ट्रायल पुण्याच्या रस्त्यावरती झाली पाहिजे, गजबजलेल्या रस्त्यावरती झाली पाहिजे, गल्लीबोळाच्या रस्त्यावरती झाली पाहिजे, तसंच लांब पल्ल्याच्या बसला पण झाली पाहिजे. आणि मग त्याला चार्जिंगला किती वेळ लागतोय, चार्जिंग स्टेशन कसं उभारायचं आहे, त्याला वीज खपत किती होतीये, त्याची फिजिबिलिटी किती आहे आणि ती बस किती किलोमीटर एका चार्जिंग नंतर पळतीये, हे सगळ्याचा अभ्यास करावा. साधक बाधक अभ्यास झाल्यानंतर पुढचा निर्णय घेण्यात यावा. त्याच्याचबरोबर सोलर पॅनल हे त्या ठिकाणी चार्जिंग स्टेशनवर लावून त्याच्या माध्यमातून वीज निर्मिती करून त्याचं चार्जिंग करता येते का, अशा पद्धतीचं तंत्रज्ञान उपलब्ध आहे का, याची सुद्धा खातरजमा करावी असं ठरलं होतं. या स्मार्ट सिटीचा निर्णयाला पूर्णपणे हरताळ फासला गेला आणि एकाच कंपनीची बस वाळूची पोती भरून त्या ठिकाणी त्याची ट्रायल काही दिवस फक्त आत्ता टेंडर प्रक्रिया चालू झाल्यानंतर करण्यात आलेली आहे. टेंडरमध्ये काय अनियमितता आहे? टेंडरमध्ये अशी अनियमितता आहे की याच्यामध्ये जे टेंडर काढलं गेलं होतं, आपण या ठिकाणी पाहू शकाल, हे टेंडर सर्वात पहिल्यांदा काढलं गेलं हे 18/9/2018 आणि ह्या टेंडरची मुदत होती 9/10/2018, म्हणजे जवळपास 3 आठवड्यासाठी हे टेंडर या ठिकाणी फ्लोट केलं गेलं होतं. याच्यामध्ये 9 मीटरच्या 25 बसेस आणि 12 मीटरच्या 125 बसेस असं या टेंडरमध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे. याच्यामध्ये ज्यावेळी हा टेंडरचा कालावधी होता 18/9/2018 ते 9/10/2018 दुपारी 2:30 वाजेपर्यंत. गमतीचा भाग असा आहे की याच्यामध्ये 19 तारखेला ज्यावेळी हे टेंडर ज्यावेळी फ्लोट केलं होतं त्यावेळी 9 तारखेला अचानक सगळ्या जेवढे कंपन्या इंटरेस्टेड होत्या त्यांना एक मेल पाठवण्यात आला आणि त्यात सांगण्यात आलं की या टेंडरची मुदत वाढवण्यात आलेली. या पाण्यावरती तो मेल आहे संबंधित कंपन्यांना गेलेला, किती कंपन्या त्याच्यामध्ये येत आहेत, आणि हा मेल पाठवला. हा मेल पाठवल्यानंतर ही मुदत वाढवण्यात आली. ही मुदत वाढवण्यात आली 9 तारखेला टेंडर संपणार होतं 9/10 म्हणजे 9 ऑक्टोबर, तर ती वाढवण्यात आली 11 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर ह्या 8 दिवसासाठी परत ही मुदत वाढवण्यात आली आणि ती पण 17 ऑक्टोबरला दुपारी 2:30 वाजेपर्यंत. याच्यामध्ये पुन्हा गमतीचा भाग असा केला आहे की हा जो पुढचा मेल आहे, हा पुढचा मेल याच्यावरती स्पष्ट शब्दात तारखा आहेत 17 ऑक्टोबरला ज्यावेळी टेंडरचीच मुदत होती दुपारी 2:30 वाजेपर्यंत, त्यावेळी हा मेल 10:57 सकाळी पाठवण्यात आला की टेंडरची मुदत परत वाढवण्यात आली आहे. म्हणजे टेंडरची मुदत संपण्याच्या आधी मुदत वाढवायचं षडयंत्र कुणाचं आहे आणि कुणाच्यासाठी? म्हणजे बाकीच्यांनी त्या दिवशी टेंडर भरू नये, एकाच कंपनीवर मेहरबानी करता यावी म्हणून अशा पद्धतीचा घोळ या सगळ्या माध्यमातून घालण्यात आलाय. हा एक मेल नाही पाठवलाय त्या दिवशी, त्या दिवशी अजून एक मेल पाठवलाय. तो मेल दुसरा जो आहे 17 ऑक्टोबरचा, तो 1:01 पाठवलाय. हे सकाळी 10:57 एक मेल पाठवतायत, दुपारी 1:01 एक मेल पाठवतायत आणि टेंडर भरायची मुदत संपायची वेळ आहे दुपारी 2:30 वाजता. त्यामुळे सगळ्या ज्या टेंडर भरणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार केलं गेलं आणि एका माणसाला फेवर करायचं असं ठरलं. आणि या टेंडरची मुदत वाढवून काय केली तर 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर दुपारी 2:30 वाजेपर्यंत. आणि 25 ऑक्टोबरच्या दिवशी त्या दिवशी PMPLची वेबसाईटच बंद करण्यात आली. म्हणजे दुसऱ्या कुणी भरूच नये अशा पद्धतीचा कुटील असा डाव त्या ठिकाणी खेळण्यात आला. आणि हा डाव खेळल्यामुळं आता परिस्थिती अशी झालेली आहे की एकच जणाचं टेंडर आलेलं आहे. याच्यामध्ये ज्यावेळी आपण असं बघतो की महाराष्ट्र गव्हर्नमेंट जी बॉडी आहे त्याच्या गाईडलाईन्सप्रमाणे, टेंडरच्या गाईडलाईन्सप्रमाणे जो अधिनियम आहे त्यातला मध्ये 4.4चा 2चा 1 असं सांगतो पान क्रमांक 66 वरचा की कमीत कमी 3 जणांनी टेंडर भरली पाहिजेत, मिनिमम 3 जणांनी टेंडर भरली पाहिजे स्पर्धात्मक टेंडर होण्यासाठी. त्याचा GR सुद्धा या ठिकाणी आमच्याकडं उपलब्ध आहे. याच्यासाठी यांनी काय केलं की पहिल्यांदा निविदा केली, त्याला मुदतवाढ दिली, तांत्रिकदृष्ट्या असं दाखवलं की आम्ही मुदतवाढ देतोय. शेवटची मुदतवाढ देताना ज्यावेळी मुदतवाढ दिली त्यावेळी 2:30 वाजायच्या आधीच दिली, जे लोकांना असं वाटलं की मुदतवाढ झालेली आहे, आपण उशिरा भरलं तरी चालेल. आणि शेवटच्या दिवशी वेबसाईट बंद केली, फक्त एकाच कंपनीला भरून दिली. कायद्याच्या सर्वाचं उल्लंघन करून, फसवणूक करून अनियमितता केलं. याचं कारण याच्यामध्ये त्यांना गैरव्यवहार करायचा होता, भ्रष्टाचार करायचा होता. तो काय आहे तो आपण या पुढच्या काळामध्ये बघूयात. याच्यामध्ये ज्या 25 बस घेतलेल्या आहेत ई बस, या ई बसच्या बाबतीत त्यांनी असं ठरवलंय की प्रत्येक बस किमान 200 किलोमीटर प्रति दिवसाला धावली पाहिजे. म्हणजे महिन्याला ती जवळपास किती किलोमीटर धावेल तर 6000 किलोमीटर महिन्याला एक बस धावणार आहे. म्हणजे वर्षाला ती बस 72,000 किलोमीटर एवढी एका वर्षाला ती धावणार आहे. आणि ही कॉन्ट्रॅक्ट किती वर्षाचं आहे तर कॉन्ट्रॅक्ट 10 वर्षाचं आहे. एक लक्षात घेतलं पाहिजे की या बसेस खरेदी केल्या जात नाहीयेत, टेंडर प्रक्रिया राबवली जाते, त्या बस भाड्याने घेण्यासाठी राबवली जाते आणि या भाड्याने घ्यायच्या बस या प्रति किलोमीटरवर भाड्याने घेणार आहे. आणि हेच सगळी गमतीचा भाग आहे आणि याच्यातच सगळी भ्रष्टाचाराची मेख आपल्याला सापडेल. त्याच्यामुळं वर्षभराला जेव्हा ही बस आपल्याला 7,20,000 किलोमीटर ज्यावेळी धावणार आहे ही बस, त्या 7,20,000 किलोमीटरच्या प्रति किलोमीटरच्या प्रमाणे जे चार्जेस आहेत त्याच्यामध्येच मोठा भ्रष्टाचार आहे. याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल, मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की अशाच प्रकारची बस 9 मीटरची कर्नाटक राज्यामध्ये बेंगलोरच्या शहरामध्ये घेतली गेलेली आहे. पुणे शहरामध्ये जे टेंडर केलं गेलं, एकाच कंपनीला घेतलं गेलं, त्या कंपनीचं नाव सांगतो, त्या कंपनीचं नाव आहे ओलेक्ट्रा. ही ओलेक्ट्रा कंपनी आहे. ह्या ओलेक्ट्रा कंपनीचं पूर्वीचं नाव काय होतं तर पूर्वीचं नाव होतं गोल्डस्टोन. आणि ही गोल्डस्टोन कंपनी याच्या आधी बेंगलोरमध्ये काम करते. याच कंपनीने गोल्डस्टोन या नावानं बेंगलोरमध्ये कॉन्ट्रॅक्ट भरलेला आहे. असंच कॉन्ट्रॅक्ट आहे. बेंगलोरमध्ये सुद्धा प्रतिदिन 200 किलोमीटर बस चालवायचे, त्यांचंही 7 वर्षासाठीचं कॉन्ट्रॅक्ट आहे. परंतु त्या ठिकाणी मात्र कमी भावानी निविदा भरलेली. पण पुण्यामध्ये स्पर्धा न झाल्यामुळं या कंपनीनी स्वतःचं नाव आता बदललंय, ते ओलेक्ट्रा केलंय. गोल्डस्टोनच्या ऐवजी ओलेक्ट्रा कंपनीच्या नावाने टेंडर भरलंय आणि हे टेंडर 42 रुपयांनी भरलंय. आणि त्याच्यानंतर पुणेकरांना फसवणुकीचा मुलामा लावण्यासाठी PMPL प्रशासन असं सांगतंय की आम्ही त्यांच्यावर निगोसिएशन केलं आणि 42 रुपयाचे 40 रुपये करून घेतलेत. पण या ठिकाणी मी सर्व पुणेकरांच्या हे निदर्शनास आणू इच्छितो की हा जो भारत सरकारचा अहवाल आहे UITPचा, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक बसच्या बाबतीतची सगळी माहिती आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की या ठिकाणी बेंगलोरला याच गोल्डस्टोन कंपनीनी जिचं स्वतःचं नाव बदलले त्यांनी 29 रुपयांनी या ठिकाणी प्रति किलोमीटर भरले. म्हणजे पुणे शहरामध्ये याच्यामध्ये प्रति किलोमीटर मागे 11 रुपयाचं नुकसान होणार आहे. प्रति बस मागे प्रति किलोमीटरमध्ये 11 रुपये जास्तीचे या सर्वांना द्यायला लागणार आहेत. आणि मग याचा जर आकडा आपण बघितला तर वर्षभराला ही बस 7,20,000 किलोमीटर धावणार आहे आणि मग तिला प्रत्येक किलोमीटरला जर 11 रुपये जास्ती द्यायला लागले तर जवळपास 75 लाख रुपये एका बस मागे वर्षाकाठी आपण जास्तीचे मोजणार आहोत. असं 10 वर्ष चालणार आहे. मग ह्या 10 वर्षाचे जे पैसे आहेत ते किती कळतात तर 25 बससाठी जवळपास 18 कोटी रुपये आपल्याला जास्ती मोजावे लागणार आहेत. आधीच PMPL गाळात आहे. PMPLला जवळजवळ 900 950 कोटी रुपयाची तूट पुणे महानगरपालिकेने आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने गेल्या काही वर्षामध्ये भरून दिलेली आहे. आणि असं असताना जर 25 बसेससाठी 18 कोटी रुपये असतील तर आपण 150 बसेसचा विचार करा. 150 बसेसचा जर विचार केला आपण तर जवळजवळ 10 वर्षामध्ये 110 ते 115 कोटी रुपयाचा आपल्याला भुर्दंड पुणेकरांना बसणार आहे. ज्यावेळी आपण बस महागाने घेतोय याचा अर्थ पर्यायानं सामान्य नागरिकाचं, सामान्य पुणेकराचं तिकीट वाढणार आहे. परंतु हे 100-125 कोटी रुपये हा आकडा झाला फक्त 150 बसेसचा. अजून 350 बसेस बाकी आहेत. म्हणजे या सगळ्या 500 बसेसचा जर एकत्रित आकडा आपण जर काढला तर 350 कोटी रुपयाचा हा मोठा फ्रॉड, मोठा भ्रष्टाचार हा ह्या भाजपच्या राज्यामध्ये होतोय आणि तो मुंबईतील वरिष्ठांच्या आशीर्वादाने होतोय. त्यामुळं आज या PMPLला जाब विचारायची वेळ आलेली आहे की तुम्ही ज्यावेळी बेंगलोरमध्ये एक काम चालतंय ते 29 रुपयांनी चालतंय तर पुण्यामध्ये 29 रुपयांनी का मिळू शकत नाही आपल्याला? पुण्यामध्ये आपण 40 रुपयांनी का घेतोय, 11 रुपये का जास्ती देतोय? तक्ता असं दर्शवतो की ज्या ज्या ठिकाणी याच्यामध्ये भ्रष्टाचार कसा होतोय मी आपल्याला दाखवतो की ज्या ज्या ठिकाणी असं बघा की बेंगलोर कर्नाटक राज्यात आहे तिथं काँग्रेसची सत्ता आहे, बीजेपीचं गव्हर्नमेंट नाहीये, तिथे 29 रुपये दर आहे. ज्या ठिकाणी मुंबईमध्ये हा जर दर बघितला, हैदराबादमध्ये जिथं भाजपची सत्ता नाही तिथं हा दर 36 रुपये आहे. पण जिथं जिथं भाजपची सत्ता आहे त्याच्यामध्ये अहमदाबाद घ्या, जयपूर घ्या, मुंबई घ्या, या ठिकाणी जयपूरमध्ये तर 70 रुपये रेट घेतलाय, त्याच्यानंतर अहमदाबादमध्ये 59 रुपये रेट घेतलाय आणि मुंबईमध्ये 57 रुपये रेट घेतलाय. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की हीच कंपनी आहे या सगळ्याच गोल्डस्टोन कंपनीलाच मुंबईमध्ये काम दिलंय, गोल्डस्टोन कंपनीनेच हैदराबादमध्ये काम घेतलंय, गोल्डस्टोन कंपनीनेच बेंगलोरमध्ये काम घेतलंय. मग जर 9 मीटरचीच बस आहे, AC बसच आहे, 200 किलोमीटरच चालवायची आहे, तर मग त्या ठिकाणी तुम्ही 29 रुपये देताय आणि पुणे शहराला 40 रुपये का मागताय? म्हणजे भाजपची सत्ता ज्या ज्या राज्यात आहे त्या त्या राज्यामध्ये हे रेट वाढवलेले आहेत आणि ही भ्रष्टाचाराची मोठी साखळी त्या ठिकाणी मी आपल्याला पुराव्यानिशी या ठिकाणी दाखवतोय की या पद्धतीचे रेट घेत आहेत. त्यामुळं भाजप आणि भाजपचे सगळे वरिष्ठ या भ्रष्टाचारात गुंतलेले आहेत. ई बस म्हणजे यांनी इकॉनॉमी बस, स्वतःची इकॉनॉमी सुधारायची बस अशा पद्धतीचा त्याचा अर्थ घेतलेला दिसतोय. ई बसमुळं पुणेकरांचा फायदा होणार नाही, तर भाजपच्या नेत्यांच्या खिशामध्ये हे 350 कोटी रुपये जाणार आहेत. त्यामुळे या निविदा प्रक्रियेला विरोध केला पाहिजे. सर्वसामान्य पुणेकरांनी प्रश्न विचारले पाहिजेत प्रशासनाला की ही अशा पद्धतीची निविदा का काढली जाते आणि या पद्धतीने जास्तीचा मलिदा हा भ्रष्टाचाराचे पैसे नक्की कोणाच्या घशात जाणार आहेत, हा मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक राहणार आहे. या पुढच्या काळात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चित या विषयाची तड लावेल. आम्ही याचा जाब विचारू आणि पुणेकरांना लुटण्याचा जर भाजपने प्रयत्न केला तर निश्चित त्याच्या विरुद्ध मोठं आंदोलन उभं करू.
मुंबईतला कोण नेता याच्या पाठीशी?
मुंबईतला नाही, सर्व नेते जे आहेत कुणी सांगितलंय ई बस खरेदी करा, जाहीर कुणी केलं? पुण्यामध्ये काढा ना, कुणी येऊन जाहीर केलं? मुंबई राज्याचा प्रमुख जो म्हणजे महाराष्ट्र राज्याचा जो प्रमुख आहे मुंबईमध्ये ई बस घ्यायला तेच सांगतायत, पुण्यात ई बस घ्यायला तेच सांगतायत, महाराष्ट्र राज्याचे प्रमुखच ई बससाठी पाठिंबा देत आहेत. मग याच्यामध्ये जर रेट वाढवून येत असेल, जर मुंबईमध्ये 57 रुपये रेट घेतला असेल, पुण्यामध्ये जर 42 रुपये सांगतायत आणि बेंगलोरला जर 29 घेतायत, तर मग भ्रष्टाचारी कोण हे जनतेनेच ओळखावं. कारण त्या ठिकाणी नॉन बीजेपी गव्हर्नमेंट आहे आणि बीजेपी गव्हर्नमेंट आहे तिथं पैसे जास्ती येत आहेत. मग एवढा जर फरक असेल किलोमीटर मागे 10 रुपये,
तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांवर आरोप करताय का?
मग तेच करतायत ना सगळे. मग त्यांनी परत फेरनिविदा काढा. जर ते याच्यात नसतील, त्यांचे हात अडकलेले नसतील, त्यांचे हात बरबटलेले नसतील, तर फेरनिविदा काढायला सांगावी आणि बेंगलोरच्या रेटनी ती निविदा आली पाहिजे. कारण बेंगलोर आणि पुण्याची रचना सेम आहे, त्याच्यामुळे तिथं इलेक्ट्रिसिटी त्याच भावाने आहे, इथं इलेक्ट्रिसिटी त्याच भावाने आहे. 200 किलोमीटरच चालायचं आहे. मग कशासाठी आम्ही 11 रुपये जास्ती मोजायचे हा आमचा सवाल आहे. त्यांना जर वाटत असेल, त्यांना काहीतरी वाटत असेल आणि ते याच्यात नसतील तर त्यांनी फेरनिविदा काढायला सांगा.